रायगडावरच्या वाघ्याच्या समाधीचं करायचं काय यावरून सध्या राज्यात बराच वाद सुरू आहे. वाघ्याचा पुतळा हटवा अशी संभाजीराजे छत्रपती आणि काही इतिहासकारांची मागणी आहे, तर पुतळा कुठल्याही परिस्थितीत हटवू नका या मागणीसाठी संभाजी भिडे हे आग्रही आहेत. या पुतळ्याशी होळकरांचं कनेक्शन सुद्धा समोर आल्यावर होळकरांनी सुद्धा त्यांची भूमिका मांडली आहे. नेमका कुठपर्यंत हा वाद पोहोचलाय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
waghya kutra हे त्यांच्या प्रोटेक्टेड साईट सुरक्षित स्मारकामध्ये कुठेही नोंद नाहीये.
रायगडवरचा वाघ्याचा पुतळा हटवा, संभाजीराजे छत्रपतींनी सुरू केलेली ही मोहीम. शिवाजी महाराजांच्या वाघ्या कुत्र्याचे कुठलेही ऐतिहासिक पुरावे नाहीत. तसंच रायगडावर वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची उंची ही शिवाजी महाराजांच्या स्मारकापेक्षा मोठी आहे. त्यामुळे हे स्मारक हटवावं यासाठी संभाजीराजे आग्रही आहेत. वाघ्या कुत्र्याचा वाद नेमका काय आहे ते आधी समजून घेऊया. रायगडावर वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक स्मारक बांधण्यात आलं. एकोणीसशे छत्तीस साली हे स्मारक उभारल्याचा दावा करण्यात येतोय. शिवाजी महाराजांचा waghya नावाचा एक कुत्रा होता आणि त्यानं महाराजांची चिता जळताना त्यामध्ये उडी घेतल्याची कथा काही इतिहास अभ्यासक सांगतात. तर वाघ्यानं चितेत उडी मारल्याची निव्वळ दंतकथा आहे, त्याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही असं काही इतिहास अभ्यासकांचं म्हणणं आहे. राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नाटकातनं waghya हे पात्र निर्माण करण्यात आलं असंही काही जणांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांचा waghya kutra होता आणि संभाजीराजे जे बोलतात ते चूक आहे असं संभाजी भिडेंचं म्हणणं आहे.
हां, ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
नाही नाही ते चाललंय. ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, शंभर टक्के चूक आहे.
रायगडावरच्या वाघ्याच्या पुतळ्याचं करायचं काय असा प्रश्न राज्यात पेटलेला असताना संभाजीराजे आणि संभाजी भिडेंनी एकत्र बसून काय तो मामला सोडवावा, महाराष्ट्राला यामध्ये ओढू नका असा सल्ला ठाकरे गटानं दिलाय.
आता मनोहर भिडे आणि छत्रपती संभाजी यांनी एकत्र बसून तो मामला पुढे न्यावा. महाराष्ट्राला त्यात ओढू नये, महाराष्ट्राला त्यात ओढू नये. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या बरोबरचे सगळेच जे मावळे होते प्राणी होते, पक्षी होते, ते सगळे निष्ठावान म्हणून गणले जाते. इतिहासामध्ये काही दाखले, काही संदर्भ असतात, ते इतक्या वर्षानंतर ते त्याचं खोदकाम करणं कोणी असेल तितकंसं योग्य नाही असं मला वाटतं. लोकांनी काही संदर्भ स्वीकारलेले असतात, भावनिकदृष्ट्या स्वीकारलेले असतात, जरी त्याला ऐतिहासिक पुरावे कदाचित नसतील पण भावनिकदृष्ट्या ते स्वीकारलेले आहेत.
रायगडावरच्या वाघ्याच्या स्मारकाचा होळकर राजघराण्याशी संबंध जोडला जातोय. त्या संदर्भात एक गोष्ट सांगितली जाते.
रायगडच्या जीर्णोद्धारासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. निधी संकलनासाठी इंदोरचे तत्कालीन जे संस्थापक होते तुकोजी होळकरांकडे संबंधित समिती गेली. निधीची मागणी देखील केली गेली, पण निधीसाठी आपण मदत केली गेली तर मात्र इंग्रजांची खप्पामर्जी होईल यामुळे ते साशंक होते. तेव्हाच होळकरांच्या पत्नीचा एक आवडता कुत्रा याचं निधन झालं. यामुळे कुत्र्यासाठी निधी देतोय असं दाखवत तत्कालीन जीर्णोद्धार समितीला पैसे दिले जावे अशा स्वरूपाची भूमिका घेतली गेली. एकोणीसशे सव्वीसला समाधीचं पूर्ण काम झालं, मात्र त्यानंतरनं दहा वर्षांनी वाघ्या कुत्र्याची समाधी बांधण्यात आली. अर्थात ही संपूर्ण दंतकथा आहे, याला कुणीही दुजोरा देत नाही.
होळकरांनी वाघ्याच्या समाधीसाठी मदत केली हे संभाजीराजेंनाही मान्य नाही.
waghya kutra हे त्यांच्या प्रोटेक्टेड साईट सुरक्षित स्मारकामध्ये कुठेही नोंद नाहीये. आता हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे एकोणीसशे छत्तीस ला पूर्ण झालं आणि एकोणीसशे छत्तीसच्या नंतर दोन हजार छत्तीस ला जर हे स्मारक जर काढलं नाही तर ते प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून त्याची ओळख केली जाईल, हे सुद्धा या माहितीच्या अधिकार त्यांनी नोंद केलेलं आहे.
वाघ्याच्या या वादावर अखेर होळकरांनीही भूमिका मांडली आहे. समिती नेमा आणि सामोपचारानं तोडगा काढा असं होळकरांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, महाराष्ट्र शासन आणि आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनाही विनंती करायची आहे. कुठली बाजू चुकीची आहे, कुठली बरोबर आहे ह्याच्यात न पडता शासनाने ह्याच्यात पुढाकार घ्यावा. ह्याच्यामध्ये एक समिती नेमावी, त्या समितीमध्ये दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जाव्यात. म्हणजे जे त्या स्मारकाच्या समर्थनात बोलतायत त्यांची बाजू ऐकून घ्यावी, जे स्मारक काढावं असं म्हणतायत त्यांची बाजू ऐकून घ्यावी. आणि बाजू ऐकून घेत असताना राजकीय पुढाऱ्यांना बाजूला ठेवून इतिहास अभ्यासकांना त्याच्यात कसं घेता येईल, दोन्हीकडच्या इतिहास अभ्यासकांना, मग तिकडे इंद्रजित सावंत असतील, इकडे संजय सोनवणी सर असतील, अशी अनेक मंडळी आहेत. मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन नावं घेतली, तर या सगळ्या इतिहास अभ्यासकांना बसवावं. संभाजीराजेंनी काल त्याच्यावर भूमिका मांडली आहे. संभाजीराजे तिथे येतील, मला सांगितलं तर मी येईन. आणि सामोपचारानं ऐतिहासिक फॅक्ट्सवर आपल्याला त्याच्यातनं काय तोडगा काढता येतो आणि मग ती समिती जो निर्णय घेईल, हिस्टॉरिकल फॅक्ट समजून घेऊन, सगळ्या बाजू समजून घेऊन, दोन्हीकडच्या दोन्ही पक्षांच्या, आणि मग शासन त्याच्यामध्ये जी भूमिका घेईल त्या भूमिकेबरोबर सबंध महाराष्ट्राने राहिलं पाहिजे असं मला इथं वाटतं.
रायगडावरचा वाघ्याचा पुतळा हटवा अशी मागणी संभाजीराजेंसह संभाजी ब्रिगेड आणि इतर काही संघटनांची आहे. तर वाघ्याचा पुतळा हटवू नका यासाठी काही इतिहास अभ्यासक आग्रही आहेत. या वादात सरकारनं मध्यस्थी करावी अशी मागणी होती आहे. त्यामुळे वाघ्याच्या पुतळ्याचं काय करायचं यावर सरकारची भूमिका निर्णायक ठरेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.